नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 2024-25च्या सेशनसाठी Pharmacy ॲडमिशन प्रक्रिया यावर्षी राबवली गेली होती. पहिले दोन राऊंड झाल्यानंतर 24 ऑक्टोबरपासून या प्रक्रियेला लगाम लागला होता. त्यानंतर मधल्या काळामध्ये जवळजवळ दीड महिना कुठलीही प्रक्रिया झाली नाही आणि नुकताच साधारण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू झाली होती. पहिले 7 तारखेपासून 9 तारखेपर्यंत चॉईस फिलिंगची प्रक्रिया झाली आणि आज 12 डिसेंबर आहे. आज 12 डिसेंबरला जे तर या राऊंडमध्ये ज्या मुलांनी चॉईस फिलिंग केलेली होती त्यांची अलॉटमेंट किंवा त्यांचं सिलेक्शन म्हणूया आपण, त्याची यादी जी येते आपल्याला लॉग इन करून इंडिव्हिज्युअल लेवलला पाहता येऊ शकते. आता या राऊंडमध्ये ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे किंवा यापूर्वी झालेल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं, बेटरमेंटसाठी त्यांनी प्रयत्न केला होता, तर त्यांनी आता पुढे काय करायचं आहे या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या ज्या मुलांना Pharmacyमध्ये करिअर करायचं होतं, जे या प्रक्रियेत भाग घेतलेला होते किंवा सहभागी झालेले होते, अशा मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले असा विषय असू शकतो की पहिल्या राऊंडमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं, त्याला त्यांनी ते बेटरमेंटमध्ये टाकलं, मग त्यांनी सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली आणि मग सेकंड राऊंडमध्ये त्याचं कदाचित कॉलेज बदललेलं असेल तर ते कॉलेज त्याच्या हातात असेल किंवा जर बदललं नसेल तर त्याला पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज त्याच्या हातामध्ये होतं. म्हणजे दोन कंडिशन आहेत. पहिल्या राऊंडमध्ये भेटलं, चेंज झालं तर सेकंड राऊंडमध्ये जे मिळालं ते त्याच्याकडे आहे आणि ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये मिळालं पण बदललंच नाही तर ते पहिल्या राऊंडचं त्याच्या हातात आहे. आता अशा दोन्ही मुलांनी कदाचित तिसऱ्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग केली असेल. जर आता या दोन्ही केसमधल्या मुलांना तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज अपग्रेड झाला असेल किंवा आता नवीन मिळालं असेल तर ते कॉलेज त्याला घ्यावं लागेल. अगोदरचं कॉलेज दुसऱ्या कोणाला तरी मिळालं आणि त्यांनी जे बेटरमेंटसाठी ऑप्शन निवडले होते त्या बेटरमेंटमधलं जे वरचं कॉलेज जे आहे तर त्याला जे भेटलं ते त्याला आता त्या ठिकाणी घ्यावं लागेल. थोडक्यात पहिलं कॉलेज आता घेता येणार नाही, आता जे मिळालं ते घेता येईल. बरं, दुसरी परिस्थिती अशी असू शकते की पहिल्या राऊंडमध्ये मिळालं किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालं किंवा पहिल्या राऊंडमध्ये मिळालं नव्हतं, सेकंड राऊंडमध्ये फ्रेश अलॉटमेंट मिळाली, बेटरमेंट केलं, थर्ड राऊंडला गेलात, पण थर्ड राऊंडला आता कॉलेज बदललेलं नाही, तर त्यांना सेकंड राऊंडमध्ये किंवा पहिल्या राऊंडमध्ये जे होतं, जे सेकंड राऊंडमध्ये चेंज झालं नसेल तर त्या त्या परिस्थितीनुसार ते ते कॉलेज त्यांना घ्यावं लागेल. म्हणजे थोडक्यात पहिल्या राऊंडमध्ये बेटरमेंट केली पण कॉलेज सेकंड राऊंडमध्ये बदललं नाही आणि तिसऱ्या राऊंडमध्ये बदललं नाही तर पहिल्या राऊंडमधलं घ्यावं लागेल. पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं नव्हतं, सेकंड राऊंडला फ्रेश अलॉटमेंट झाली, तिसऱ्या राऊंडला चेंज झालं नाही तर सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं घ्यावं लागेल.
किंवा पहिल्या राऊंडमध्ये मिळालं, बेटरमेंट केली, सेकंड राऊंडमध्ये नवीन भेटलं होतं पण आता तिसऱ्या राऊंडला बदललं नाही, तर ते सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज त्यांना घ्यावं लागेल. आता यानंतर होणाऱ्या राऊंडमध्ये या विद्यार्थ्यांना जाता येतं का? तर नाही. आता तिसऱ्या राऊंडला तुम्हाला जे कुठलं कॉलेज मिळालेलं आहे ते तुमचं अंतिम आहे. जर तुम्हाला फार्मसीमध्येच करिअर करायचं आहे तर तुम्हाला या ठिकाणी हे ॲडमिशन घ्यावंच लागेल. आणि याची रिपोर्टिंगची डेट आहे 13 डिसेंबरपासून 16 डिसेंबरपर्यंत. म्हणजे ज्या ज्या मुलांनी चॉईस फिलिंग प्रक्रियेत भाग घेतला, कॉलेज मिळालेलं असेल तर फायनली रिपोर्टिंग करण्यासाठी तुम्हाला 16 डिसेंबरपर्यंत वेळ आहे. उद्यापासनं कॉलेजमध्ये जाऊन सर डॉक्युमेंट्स वगैरे देऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्याला वेळ उपलब्ध असेल. आता ॲडमिशनला जाताना नेमकं काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमचा लॉग इन ID म्हणजे तो PHID वापरून लॉग इन करायचं आहे. तुमचं आता जे स्थितीमधलं जे कॉलेज आहे ते तुम्हाला फ्रीज करायचे, त्याची अलॉटमेंट घ्यायची आणि मग ती अलॉटमेंट घेऊन तुम्हाला कॉलेजला जाता येईल आणि रीतसर फीज भरून डॉक्युमेंट देऊन तुम्हाला ॲडमिशन करता येईल. ही प्रक्रिया बरेचसे कॉलेजचे स्टाफ त्यांच्या लेवलला सुद्धा तुम्हाला पूर्ण करून देऊ शकतात. डायरेक्टली तुम्हाला मिळालेल्या कॉलेजला जरी तुम्ही गेलात तरी तिथे तुम्हाला या संदर्भानं पूर्ण हेल्प कॉलेजकडनं केली जाईल. आता असे मुलं असू शकतात की ज्यांनी इतर कुठल्याही ॲडमिशन प्रक्रियेत भाग घेतला नाही, त्यांचं फार्मसी एक फार्मसी टार्गेट होतं, परंतु या तिन्ही राऊंडमध्ये भाग घेऊन ॲडमिशन अजूनही मिळालं नाही. तर अशा मुलांसाठी ज्या ज्या सीट्स आता उपलब्ध असतील त्यासाठी स्पॉट राऊंडची प्रक्रिया राबवली जाणार आहे. या ठिकाणी ज्या सीट्स उपलब्ध असतील त्या संदर्भात तुमच्याकडनं ॲप्लिकेशन्स मागवले जातील. 18 तारखेपासून 23 तारखेपर्यंत ही प्रक्रिया कॉलेज लेवलला राबवली जाईल. यामध्ये गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड आणि प्रायव्हेट इन्स्टिट्यूट जे आहेत महाराष्ट्रामधल्या फार्मसीच्या कॉलेजेसच्या बाबतीत बोलतोय, त्या ठिकाणी हे राऊंड तुम्हाला कंडक्ट म्हणजे त्या ठिकाणी हे कंडक्ट होतील. आता सगळ्यात महत्त्वाची याची प्रक्रिया जी सुरू होईल ती होईल 18ला. 18 तारखेला जे तुम्हाला तुम्ही जे ज्या कॉलेजला तुम्ही प्रवेश घेऊ इच्छितात, जर तिथं सीट्स उपलब्ध असतील तर त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर आणि त्या कॉलेजच्या नोटीस बोर्डवर या जागा किती उपलब्ध आहेत त्याबद्दलची नोटीस उपलब्ध होईल. त्यानंतर तुम्हाला तिथं ॲप्लिकेशन करता येईल आणि मग मेरिट बेसिसवर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन्स कॉलेजकडनं दिलं जाईल. सो ज्यांना अजूनही ॲडमिशन मिळालेलं नाही आहे त्यांनी आशा सोडण्याचं काही कारण नाही, कारण ही जी प्रक्रिया मधल्या काळामध्ये लांबली त्याचं एकमेव कारण होतं काही नवीन कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये आले आणि त्यामुळे ही प्रक्रिया लांबली. म्हणजे नवीन आलेल्या कॉलेजेससुद्धा बऱ्याचशा सीट्स उपलब्ध आहेत. ऑलरेडी माझ्याकडं काही कॉलेजने अप्रोचसुद्धा केलेला की सर काही विद्यार्थी असतील तर पाठवा, आम्ही त्यांना शक्य झालं तर कॅटेगरी बेनिफिट द्यायचा प्रयत्न करू, कुठलंही डोनेशन लागणार नाही, काही नाही, रेग्युलर फीस भरून त्यांना आम्हाला ॲडमिशन देता येईल. परंतु मधल्या काळामध्ये मी नव्हतो, त्या 2-3 दिवस मी आउट ऑफ होतो. परंतु आत्ता जर तुम्हाला कुणालाही ॲडमिशन पाहिजे असेल, अजून प्रवेश प्रक्रियेत भाग घेऊन पण ॲडमिशन मिळालं नाही तर येऊन संपर्क करा. तुम्हाला संबंधित कॉलेजचे डिटेल्स दिले जातील, तुम्ही तिथं जाऊन भेटा.
आणि तुम्ही तिथं तुमचं ॲडमिशन जे आहे ते तुम्हाला कॉलेज आवडलं, सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्या सोयीच्या वाटल्या तर तुम्हाला निर्णय घेता येईल. सो महत्त्वाची अपडेट, महाराष्ट्रामध्ये Pharmacyचा तिसरा राऊंड जाहीर झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालं, 13 डिसेंबर ते 16 डिसेंबरच्या दरम्यान आपल्याला ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ज्यांना अजूनही ॲडमिशन मिळालेलं नाही आहे त्यांना 18 तारखेपासून 23 तारखेपर्यंत ॲडमिशन प्रक्रियेत जाता येईल. अर्थात तो स्पॉट राऊंड आहे. मोस्टली कॉलेजला जेव्हा तुम्ही स्वतःहून अप्रोच व्हाल, जे रेप्युटेड कॉलेज आहे ते तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट देणार नाही, परंतु बरेचसे कॉलेज आहे की जे कॅटेगरी बेनिफिट मिळण्यासाठी मुलांना प्रयत्न करतात, त्यांचे समाज कल्याण अर्ज दाखल करतात आणि बऱ्याचदा त्या ठिकाणी मुलांना स्कॉलरशिपसुद्धा मिळते. सो ज्यांना ज्यांना मिळालेलं नसेल त्यांना या शेवटच्या टप्प्याच्या प्रोसेसमध्ये जावं लागेल. ज्यांना मिळालं त्या संबंधित कॉलेजला त्यांना ते ॲडमिशन आता घेणं आवश्यकच आहे. आणि जर एखाद्याला Pharmacyला ॲडमिशन मिळालंच होतं, ज्याने बेटरमेंट केली, पुढच्या पुढच्या टप्प्यामध्ये गेले, परंतु आता त्याला कुठेतरी BHMS भेटलं किंवा BMS भेटलं आणि त्याला हे फार्मसी सोडून द्यायचं आहे तर त्याला ते सोडता येईल, त्यासाठी त्याला कुठली अडचण नाही. सो एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी मी शेअर केला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.